सो हाय गाईज, मी तुमची लाडकी स्वस्तिका. तर आज मी माझ्या लॅपटॉपवरती फ्लॅग काढणार आहे आणि तुम्हाला माहिती आहे की मला फ्लॅग खूप आवडतो आपल्या इंडियाचा. जसं की मी इथे काढला आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, वरती पण एक चित्र आहे फ्लॅगचं. कसं आहे, मला ना फ्लॅग खूप आवडतो म्हणजे. हां, तुम्हाला दाखवते. Here you go. हे बघा. And this is my house. आणि माझे पप्पा आणि माझा भाऊ बाहेर गेला आहे, मी आणि आई घरी आहोत. सो आणि आम्ही आता आम्ही हास्य जत्रा बघत होती, महाराष्ट्राची हास्य जत्रा. आणि हे बघा, आणि मी पेंटिंग पण करत आहे इथे. आणि बाहेर रात्र झाली आहे, इंडियाची सकाळ असेल मला माहिती आहे. आणि इथे रात्रीचे हे वाजले असतील, सहा वाजले आहेत. जसं की ॲलेक्सा मला सांगते किती वाजले आहेत. रोज रोज ॲलेक्साच सांगते किती वाजले आहेत. सॉरी अलेक्सा. <laughs> ती माझी अलेक्सा. आता मी तुम मेरी फ्रेंड.
सॉरी, मुझे इस बारे में नहीं पता।
Alexa, are you my friend?
We're definitely friends. But are we besties? To see how well you know me, just say, quiz me, about you.
Yes. <laughs> अशी माझी अलेक्सा. आणि मी जेव्हा म्हणजे तिला हिंदी लँग्वेज पण येते खरं तर. Alexa, do you know Hindi?
फिलहाल मुझे इंग्लिश और हिंदी में बात करना आता है। आप जब भी चाहें अपनी अलेक्सा ऐप में जाकर इनमें से किसी भी भाषा को सिलेक्ट कर सकते हैं।
<laughs> खरं तर ती मराठी पण जर आपण ॲपमध्ये जाऊन मराठी असं सर्च केलं तर ती मराठी बोलेल. आणि जर आपण किंवा गुजराती, स्पॅनिश, इंग्लिश असं जर आपण टाईप केलं तर ते ती बोलणार. आणि आम्हाला मराठी लँग्वेज सापडलेलं पण ती बोलूच नाही शकत मराठी, काय माहिती काय झालं. <laughs> आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे my most favourite thing, my laptop. So this is my laptop. आणि हे माझ्या पप्पांचंच आहे खरं तर. आणि हे बटन्स.
Laptop, are you quick? हे बघा, तर आता मी दाखवणार आहे मी काय काय करू शकते माझ्या लॅपटॉपवरती. तर चला दाखवते हा मी एक मिनटात. So I am going to make a flag and हे बघा, असं आपल्याला करायचं आहे first. Now let's make our, चला हे बघा, सेकंड, अजून एक असा सर्कल आपल्याला थोडासा छोटा करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला हा असा छोटासा करून घ्यायचा आहे, असं एकदम सेंटरला. बघा कसा छान आला आहे फ्लॅग आपला. आणि आता चला आपण ते आपण बघूया आपला. नाव we are doing, थांबा, हे बघा, हे बघा कसं छान आलाय. आता मी तुम्हाला काहीतरी दाखवू इच्छिते. तर हे बघा, मी हे बघा इथे जाणार आणि इथे खूप सारे कलर्स आहेत. जर तुम्हाला कोणता तरी कलर हवे हा आहे हवं आहे आणि तो तुम्हाला आवडला आहे तर तो तुम्ही घेऊ शकता. जसं की आत्ता मला हवं आहे डार्क ब्लू. कुठे? हा बघा, हा सर्वात डार्क आहे. हा आपला एकदम डार्क आहे. इथे आपल्याला ओके दाबायचं आहे. हे बघा, आणि जर आपल्याला कलर करायचं आहे तर हे बघा. ओ my God, खूपच डार्क झाला वाटतं. हे असं होत असतं. So we have to make new flag or it's fine, it's okay, you don't need to make new flag. So let's begin. We need yellow here and brown here, like this. Now we need orange here. मी हा वाला ऑरेंज यूज करते कारण माझ्याकडे जास्त चांगले कलर्स नाही आहेत ऑरेंज आणि ग्रीन. सो I use, आणि ग्रीन मी हा वाला यूज केला. So our flag is ready and bye. Like, share and subscribe. आणि आता आपण याला याच्यामध्ये काहीतरी लिहूया. So let's write something. So मी टेक्स्टमध्ये असं लिहिणार आहे, सो मला थांबा हां, कलर्समध्ये जाणार आहे आणि मला हा कलर खूप छान छान कलर आहेत जे मला आवडले आहेत आणि मला असं वाटतं हे सगळेच घ्यायचे असं वाटतंय मला. <laughs> सो आपण कॅपिटल लेटर्समधून म्हणजे लिहिणार आहोत कारण की मला तेच जास्त चांगलं वाटते. Good idea. So let's write I love my India. आता इंडियाची स्पेलिंग लिहूया. डन. सो कसा वाटला हा व्हिडिओ? लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.